नमस्कार, Parbhani News आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. आज अनुकंपा धारकांच्या मुलाखती घेण्यात आल्या आणि त्यांना या ठिकाणी जॉब देण्यात आलेले आहे. आपल्यासोबत सगळं प्रशासन आपल्यासमोर आहे, कलेक्टर साहेब आहेत आणि या ठिकाणी एक परभणी जिल्ह्यातील होतकरू तरुणांना एम पी एस सी परीक्षेत आणि अनुकंपा धारकातील या उमेदवारांना या ठिकाणी म्हणजे नोकरी देण्यात आलेली आहे. आपल्यासोबत कलेक्टर साहेब आहेत. किती आलेत आपण त्यांच्याशी माध्यमाशी त्यांच्याशी जाणून घेऊ.
आज आपण साधारणतः एकशे चौतीस लोकांना नियुक्ती दिलेली आहे. नियुक्ती दिली अनुकंपा तत्वावर, म्हणजे ज्याचे श-, शासकीय सेवेमध्ये वडील आई असताना वारले तर त्याच्या अ ते ड गटातली जे अधिकाऱ्यापासून ते कर्मचाऱ्यापर्यंत असं कोणी वारलं तर त्याच्या वारसाला आपण हे देत असतो. म्हणजे त्याच्यात पती असेल तर पत्नीला जर देता येत असेल तर तिचा अधिकार असतो, पत्नी गेली तर पहिल्यांदा पतीचा अधिकार असतो, त्यानंतर त्यांची जी मुलं असतात त्यांचा अधिकार असतो. अविवाहित असेल एखादी व्यक्ती तर त्याच्याबाबत त्याच्यावर डिपेंड असणारा काही भाऊ बहीण असेल त्यांचा अधिकार असतो, त्यांना आपण हे, अ, देत असतो. अशाप्रमाणे आज पूर्ण महाराष्ट्रामध्येच दहा हजारपेक्षा जास्त नियुक्ती महाराष्ट्र शासनाने माननीय, अ, देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री यांच्या, अ, नेतृत्वाखाली हा एक खूप मोठा आगळा वेगळा, अ, कार्यक्रम हा रोजगार मेळावा केल्यासारखा केला. आपल्या जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण, अ, जवळजवळ एकशे चौतीस लोकांना या पद्धतीची नियुक्ती आज देऊ शकलो, जेणेकरून या लोकांना ज्याच्या घरातला कर्ता माणूस गेला त्याला आता, अ, त्याच्या वारसाला नोकरी दिल्यामुळे ते घर पुन्हा आर्थिकदृष्ट्या उभं राहण्यासाठी तयार झालं आणि हे सेवेमध्ये आलेली जी मुलं आहेत ते सुद्धा पुढची सेवा करण्यासाठी त्यांना संधी मिळाली आहे.
परभणीचे जिल्हाधिकारी कर्तव्यदक्ष अधिकारी संजयजी चव्हाण यांनी आपल्या परभणी न्यूजची माध्यमाशी मुलाखत दिलेली आहे. एकशे चौतीस या ठिकाणी नियुक्त्या त्यांनी दिलेल्या आहेत. Parbhani news cameraman Umesh Agarwal, reporter Dilip Bankar, Parbhani.